नमस्कार, मी प्रीती पवार, आरोग्य सेविका, उपकेंद्र मालखेड. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी गणपती हरितालिकेचे पूजन होत आहे. सर्वच महाराष्ट्रातील सर्व लोक हे पूजा करत आहे. पण आम्ही आज ह्या पेंडॉलमध्ये सर्व अधिकारी एकीकरण समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी जमलेलो आहोत. आज आम्ही ह्या पेंडॉलमध्ये सर्वांनी हरितालिकेच्या मातेचे पूजन केलेले आहे. सर्व आमच्या मैत्रिणींनी आणि भगिनींनी आम्ही त्या निमित्ताने सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांनी, आरोग्यमंत्री साहेबांना हे सांगत आहे की आमचे जे 2024मध्ये जो GR काढलेला आहे त्या GRची पूर्तता करावी. 10 वर्ष झालेले संपूर्ण ज्या आमचे सहकारी मंडळी आहेत त्यांना प्रशासनामध्ये घ्यावं आणि जे बदली धोरण आहे आणि संपूर्ण ज्या आमच्या समान काम समान वेतन आणि संपूर्ण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, ह्या आम्ही ह्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना सांगू इच्छित आहोत.